नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण थंड पदार्थ खातो पितो, तर त्यामध्ये आईस्क्रीम असतं, काही मस्तानी असते किंवा शेक असतात. तर अशा पद्धतीने आपण खूप सारे पदार्थ खातो. तर ते पदार्थ कोणते आहेत, त्या पदार्थामध्ये काय मिक्स आहे, ते कशापासून तयार केलेले आहेत हे आपण पाहायला हवं. तर आज मी तुम्हाला असा एक थंड पेय करून दाखवणार आहे. ते पिल्यानंतर तुमच्या शरीराला थंडावा मिळेल, त्याचबरोबर त्यातून भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतील असं हे थंड पेय आहे किंवा तुम्ही याला एक smoothi म्हणू शकता. तर अशी ही smoothi कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे थंड पेय आहे ते करायला अगदी सोपं आहे. यामध्ये मी फळांचा वापर केलेला आहे, ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक असं हे थंड पेय तयार होतं. करायला एकदम सोपं आहे, झटपट होणार आहे, काही मिनिटांमध्ये तुम्ही हे तयार करू शकता. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला थंड पदार्थाच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यातल्या काही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की पाहू शकता. काही आंबीलच्या रेसिपी आहेत, काही सूपच्या रेसिपी आहेत किंवा काही अशा थंड रेसिपी आहेत, त्याच्या काही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण तुम्हाला या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा किंवा माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. थंड आणि पौष्टिक पेय करण्यासाठी इथे मी 2 ग्लास थंड दूध घेतलेलं आहे आणि इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरू शकता. 8 ते 9 काजू आणि 8 ते 9 बदाम घेतलेले आहेत, 5-6 खजूर घेतलेले आहेत, 1 सफरचंद घेतलेला आहे आणि 2 चमचे मध घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला काजू, बदाम आणि खजूर दुधामध्ये एक अर्धा तास तरी भिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे हे छान भिजले की हे मिक्सरवरती लगेच बारीक होतात, म्हणून आपल्याला हे पाण्यामध्ये न भिजवता डायरेक्ट आपण हे दुधामध्ये भिजवतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्यामध्ये भिजवून नंतर हे बाहेर काढून नंतर मिक्सरवरती बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे अर्ध्या तासासाठी भिजवून घेऊयात. त्याचबरोबर हे दूधसुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आपले चांगले भिजलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी सफरचंद कट करून घेतले आणि त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आपलं दूधसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. हे आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे.
यामध्येच आपण 2 चमचे मध घालूयात. तर इथे मी 2 ग्लास हे थंड पेय करते, त्यामुळे इथे मी 2 चमचे मधाचा वापर केलेला आहे. आता आपण हे सुरुवातीला मिक्सरवरती फिरवून घेऊया आणि पूर्णतः बारीक करून घेऊया. याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया आणि नंतरच आपल्याला हे थंड दूध यामध्ये घालायचं आहे. यामध्ये मी अजिबात साखरेचा वापर करत नाही. जर तुम्हाला लहान मुलांना बनवायचं असेल तर अगदी चमचा 2 चमचा तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. सगळे ड्रायफ्रूट्स अगोदर मी बारीक करून घेतले आणि नंतर त्यामध्ये थंड दूध घातलं आणि परत एकदा ते मिक्सरवरती छान फिरवून घेतलं. तुम्ही पाहू शकता एकदम दाटसर आणि मस्त थंडगार आणि पौष्टिक असं थंड पेय आपलं तयार झालेलं आहे. किंवा तुम्ही याला ड्रायफ्रूट्स शेकसुद्धा म्हणू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, पौष्टिक आहे. अशा पद्धतीने थंड तुम्ही मुलांना उन्हाळ्यामध्ये देऊ शकता. यामुळे शरीराला थंडावा देणारी अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्ही मुलांना बनवत असाल तर यामध्ये तुम्ही थोडंसं चॉकलेट सिरप घातलं तरीसुद्धा चालेल किंवा चॉकलेट घातलं तरीसुद्धा चालेल. एकदम मस्त असं हे थंड पेय तयार होतं. तर या पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.